स्वतःवर प्रेम करा. स्वतःला नेहमी उंचीवर ठेवा. स्वतःवर प्रेम करा. स्वतःला नेहमी स्वतःला समजून घ्या.
उंचीवर.
तुम्ही सगळं काही करू स्वतःला समजून घ्या.
स्वतः.
तुम्ही सगळं काही करू शकता. हा कॉन्फिडन्स स्वतःमध्ये आणा. हा कॉन्फिडन्स स्वतःमध्ये आणा. काय नाही करू शकत, तुम्ही सगळं काही करू शकता. काय नाही करू शकत, तुम्ही सगळं काही करू शकता. कधीही खाली पडू नका. कधीही खाली पडू नका. नेहमी स्वतःला उंचीवर ठेवा. डिप्रेशनमध्ये कधीही जाऊ, उदासीनतेमध्ये कधीही जाऊ नका.
नका.
तुमच्याकडे शरीर आहे, मन आहे, आत्मा आहे. तुमच्याकडे एवढं तुमच्या आत्म्यामध्ये किती ताकद आहे, तुमच्यामध्ये किती एनर्जी आहे, तुमच्यामध्ये किती नॉलेज आहे, सगळं काही आहे तुमच्याकडे.
सर्व आहे.
सगळं काही आहे तुमच्याकडे. तुम्हीच तुमचे मित्र आहात आणि तुम्हीच तुमचे शत्रू आहात. असं म्हणतात ते काही चुकीचं म्हणत नाही, बरोबरच आहे. खरंच आपणच आपले मित्र असतो आणि आपणच आपले शत्रू असतो. आपण जेव्हा स्वतःला ओळखायला लागू तेव्हाच आपल्याला कळेल की आपण नक्की आहोत काय, आपल्यामध्ये आहे किती ताकद. त्याच्यासाठी पहिलं स्वतःला ओळखा. स्वतः आपण कोण आहोत हे समजून घ्या आणि स्वतःला समजाल तेव्हाच तुम्ही योग्य तो डिसिजन घेऊ शकाल. म्हणून कधीही डिप्रेशनमध्ये जाऊ नका, उदासीनतेमध्ये जाऊ नका. तुम्ही कसे आहात, काय आहात, स्वतःला आधी ऑब्झर्व करा. नीट लक्षपूर्वक तुम्ही स्वतःवरती पहिला फोकस करा, केंद्रित करा. आणि ही गोष्ट खरंच खरी आहे, आपणच आपले मित्र असतो आणि आपणच आपले शत्रू असतो. मग आपल्याला ठरवायचं आहे आपल्याला आपलं आपला साथीदार कसा बनायचा आहे. तो डिसिजन मेकिंग आपली असते. आपणच आपले शत्रू असतो आणि आपणच आपले मित्र असतो.